जयंती आहे. यानिमित्त मुंबईमधल्या शिवाजी पार्क या ठिकाणच्या मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे येणार आहेत. यानिमित्त मीनाताई ठाकरे स्मृती स्मारक समितीकडून विविध संगीत कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे. या तयारीचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सूरज सावंत यांनी.
स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांची आज त्र्याण्णववी जयंती आहे आणि या जयंतीनिमित्तच आपण पाहू शकता शिवाजी पार्क येथील अ, मीनाताई ठाकरे यांच्या अ, पुतळ्याला या ठिकाणी अ, फुलांची संपूर्णपणे सजावट करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. आज याच ठिकाणी उद्धव ठाकरे त्याचबरोबर रश्मी ठाकरे हे स्वतः येऊन या ठिकाणी अभिवादन करणार आहेत आणि या निमित्ताने आज या ठिकाणी भक्ती गीतांची अ, कार्यक्रम हा देखील आयोजित करण्यात आलेला आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी उद्धव ठाकरे येऊन अ, या अ, ठिकाणी अभिवादन करण्याचं पाहायला मिळत आहे. त्र्याण्णवावी जयंती आहे. दरवर्षी हा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सकाळपासूनच शिवसैनिक या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत असतात. थोड्याच वेळात उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे आणि हजारो शिवसैनिक या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आल्याचं पाहायला मिळतील. त्यामुळे थोड्याच वेळात उद्धव ठाकरे आल्यानंतर या ठिकाणी अभिवादनाच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने या ठिकाणी जमतील. अनुप कुलकर्णींसह मी Suraj Sawant, Saam T V news, Mumbai.